आज सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे कांद्याचे बाजारभाव. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. नागपूर पंधराशे ते दोन हजार, सरासरी अठराशे पंच्याहत्तर रुपये. लासलगाव विंचूर सहाशे ते सतराशे ऐंशी, सरासरी सोळाशे रुपये. सिन्नर नायगाव दोनशे ते सोळाशे वीस, सरासरी चौदाशे पंच्याहत्तर. आपण बघत आहात शेती एक जीवन हे यूट्यूब चॅनल. अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघत आहात उन्हाळी कांद्याचे बाजारभाव. कळवण चारशे ते एकोणावीसशे, सरासरी तेराशे रुपये. पैठण चारशे वीस ते सोळाशे, सरासरी तेराशे पन्नास रुपये. चांदवड पाचशे ऐंशी ते अठराशे, सरासरी पंधराशे ऐंशी रुपये. पिंपळगाव बसवंत पाचशे ते एकवीसशे सव्वीस, सरासरी सोळाशे रुपये. आज पिंपळगाव बसवंत येथे जास्तीचा दर बघायला मिळालेला आहे. तसेच नागपूर येथे देखील कांद्याचा जास्तीचा दर मिळालेला आहे. आज बाजारभाव हा उच्चांकी गाठलेला आपणास बघायला मिळालेला आहे. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.